नांदेड वाघाळा शहर महापालिकेच्या वतीनं इतर भागाप्रमाणेच सिडको भागातसुद्धा आयुष्यमान आरोग्य मंदिर लवकरच उभारणार, महापालिकेची माहिती. नांदेड वाघाळा शहर महापालिकेच्या वतीनं आयुष्यमान आरोग्य मंदिर अर्थात शहरी आरोग्यवर्धिनी केंद्र उभारले जात आहेत. नांदेड वाघाळा शहर महापालिकेच्या वतीनं महापालिका हद्दीमधील 17 जागेवर हे आरोग्यवर्धिनी केंद्र असणार आहेत, ज्यामध्ये रुग्णांची महापालिका हद्दीतल्या OPD अर्थात सेवा त्या ठिकाणी दिली जाणार आहे. एका व्हॅनमध्ये ही संपूर्ण यंत्रणा असणार आहे, ज्यामध्ये महापालिका हद्दीतील रुग्णांमध्ये OPDची सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. नांदेडच्या वेगवेगळ्या 17 ठिकाणी ही केंद्र चालवली जाणार आहेत. हडको येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा नजीक असलेल्या महापालिकेच्या साई मंगल कार्यालय परिसरामध्ये आज ही आयुष्यमान आरोग्य मंदिरं अर्थात शहरी आरोग्यवर्धिनी केंद्र अशी 2 व्हॅन्स उपलब्ध झालेली आहेत. येत्या काही दिवसांमध्ये ही केंद्र सुरू होणार असून याकरिता जो मुबलक कर्मचारी वृंद आहे तो सुद्धा लवकरच त्या ठिकाणी कार्यान्वित होईल आणि महापालिकेच्या वतीनं ही केंद्र सुरू केली जाणार आहेत. आज घडीला सिडको भागात केवळ एकच रुग्णालय आहे, त्यामुळं हडको भागातील रुग्णांची या आयुष्यमान आरोग्य मंदिर शहरी आरोग्यवर्धिनी केंद्रामुळं नागरिकांना लाभ मिळणार आहे. साई मंगल कार्यालय हडको येथील या जागेमध्ये हे आरोग्य केंद्र सुरू होणार असल्याचं महापालिकेच्या सूत्रांच्या वतीनं एकवृत्त न्यूज चॅनलला मिळालेली ही माहिती आहे. एकवृत्त न्यूज चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील. आमच्या अशाच बातम्या, नवनवीन बातम्या ऐकण्याकरिता आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.